होते ना?
हो, डोक्यावर गाडी डायरेक्ट गेलेली,
मयत होते आणि ड्रायव्हर ड्रायव्हर तिकडे एक मिनिट एक मिनिट पण गाडी
डोक्यावरती काय?
गाडी गेलेली डोक्यावरून.
अच्छा, डायरेक्ट डोक्यावरून.
तीन किलोमीटर गाडी पुढे गेली ती, तिथं अडवलं त्या ड्रायव्हरला.
हां. हां.
तर तो म्हणतो माझ्या गाडीला लाईट नाही आहे, काही नाही आहे,
हां.
मी मी बघितलंच नाही म्हणतो.
लाईट नव्हती म्हणून मला दिसलं नाही आणि ॲक्सिडेंट झाला मला माहिती नाही, तो म्हटला.
हां. हं.
अकोले एस टी आगाराच्या बेफिकिरीचा विदारक चेहरा समोर आलाय. पिंपळगाव नाकविंदा गावातील बस थांब्यावर आज सायंकाळी साडेआठच्या सुमारास गणपत भानुदास लगड वय तीस वर्ष हे उभे असताना अकोले आगाराची देवगाव मुक्कामी जाणारी बस थेट त्यांच्या अंगावरून गेली. बसचे चाक अंगावरून गेल्यामुळं गणपत लगड यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर दोन किलोमीटर गाडी पुढे नेऊन बस चालकानं धूम ठोकली. त्यानंतर गाडीला हेडलाईट नाही अशी कारणं एस टी आगाराच्या अधिकाऱ्यांनी दिली आहेत. मृतदेह उचलण्यासाठी महामंडळानं अपघातस्थळी दुसरी बस पाठवली. कोतुळच्या ग्रामीण रुग्णालयात बसनं मृतदेह पोहोचवण्यात आला. मात्र पोलिसांचा पंचनामा झाल्याशिवाय मृतदेह शवविच्छेदनासाठी घेणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय. तर दुसरीकडे अकोले पोलीस म्हणताय, आमच्याकडे तक्रार येत नाही तोपर्यंत आम्ही पंचनाम्याला जाणार नाही. ज्या बसने अपघात केला त्या महामंडळानं दुसरी बस पाठवून मृतदेह आणला. मात्र महामंडळ तक्रार देण्यासाठी तयार नाही का? पोलीस पंचनामा करणार आहेत का? एस टी महामंडळाच्या बसखाली माणूस चिरडून मरतो तरी एस टी महामंडळ पंचनामा करायला तयार नाहीये.
हे काय साहेब?
हे आमच्या गाडीचे ना अपघात झालेला आहे. ही डेड बॉडी आहे.
म्हणजे तुमची का महामंडळाची? पहिले महामंडळाची.
महामंडळाची महामंडळ. हम्म.
अच्छा, ओके. मग तुम्ही बसमध्ये का आणलं?
तिथे आहे ना, तिथले आबाळे म्हणून होते, ते म्हणे ॲम्ब्युलन्सला यायला वेळ होईल म्हणून मी आपल्या गाडीमध्ये
हं. हं. मग ज्या बसनं अपघात केला ती ही बस आहे की दुसरी?
नाही नाही, दुसरी बस आहे, ती जागेवर उभी आहे.
ती बस तिकडे
ती जागा उभी आहे का?
हो हो
एकशे आठच्या ऐवजी ही गाडी आली,
हो हो, असं तातडीने.
तातडीने आली.
हो हो हो.
हे जे आहेत यांचं नाव काय आहे?
नाही.
गणपत भानुदास लगड.
गणपत बनत असले बंधू, मोठे
अं, तुम्ही कोण आहे त्यांचे?
भाऊ.
बंधू भाऊ
भाऊ. काय नाव त्यांचं मयतांचं?
गणपत बनत असले घर
गणपत भानुदास लगड. हे जागेवर गेले होते का?
हो.
जागेवर गेले होते.
जागेवर गेले होते का थोडेसे फार जिवंत होते?
नाही, अजिबात नाही, हालचाल नाही केली, काही नाही,
नाही.
फार काहीच नाही, जागेवरच मयतच होते ना?
काहीच नाही.
हो, डोक्यावर गाडी डायरेक्ट गेलेली,
मयत होते आणि ड्रायव्हर ड्रायव्हर तिकडे एक मिनिट एक मिनिट पण गाडी
डोक्यावरती काय?
गाडी गेलेली डोक्यावरून.
अच्छा, डायरेक्ट डोक्यावरून, म्हणजे पूर्ण डॅमेज आहे,
हो, डायरेक्ट
हम्म.
म्हणजे हालचाल काहीच नव्हती.
काहीच नाही.
नाही, काहीच नाही केली
आणि ती जी बस होती ती कुठे गेली पळून?
ती. ते ती तिथं पुढच्या स्टॉप पर्यंत गेली, तीन किलोमीटर गाडी पुढे गेली ती,
पुढच्या स्टॉपला म्हणजे
हां.
तिथं अडवलं त्या ड्रायव्हरला.
हां.
तर तो म्हणतो माझ्या गाडीला लाईट नाही आहे, काही नाही आहे,
हां.
मी मी बघितलंच नाही म्हणतो.
लाईट नव्हती म्हणून मला दिसलं नाही आणि ॲक्सिडेंट झाला मला माहिती नाही, तो म्हटला.
हां. हं.
आणि तिथं हे स्टॉप आहे, तिथं
हं.
स्टॉपवरती थांबला नाही तो.
गाडी थांबायचा स्टॉप आहे, तो तिथं काही थांबला नाही.
हं.
एकदम त्या हा होता त्या स्पीडने तो निघून गेला.
हं.
आणि बोलून आला आणि त्याला बोलून आणला आम्ही तिथं.
हं.
तर हे पोलीस पोलिसांची माणसं आणि ब हे गाडी ही गाडी आता मगाशी नऊ वाजता आली आणि पोलीस फोन केल्यानंतर दीड पाऊन दोन तासाने आले तिथं.
हं. हं.
आम्ही त्यांना तळमळीने फोन करत होतो, तुम्ही इथं लवकर या, ते काय आले नाही लवकर.
हं.
ते दीड तासाने आले आणि त्यांच्यानंतर हे जवळजवळ अडीच तीन तासाने तिथं आली, हजर झाली हे घटनास्थळी.
ड्रायव्हर साहेब, अ, तुमचे वरिष्ठ अधिकारी कोणी आले इथं?
हो, नाही इथं नाही, परंतु त्या स्पॉटवर आले होते.
अच्छा, आता इथं तुम्ही बसमध्ये डेड बॉडी आणताय.
हो.
नाही नाही, तुमचे अधिकारी कोणीच नाही आले.
नाही नाही, आमच्या बरोबरच आले होते ना ते.
कोणीच नाही आलं तिथं घटनास्थळी?
नाही, यांचे अधिकारी कोणी
यांचे अधिकारी कोणी आमची भेटच नाही घेतली तिथं.
होते ना.
नाही. नाही, फक्त पोलीस
अ, नाव काय होतं साहेब? नाव?
वाघ वाघचौरे सचिन आणि अं, भापकर ए डब्ल्यू एस.
लोक आले होते.
अच्छा, ते आलते.
हो.
कुटुंबाशी बोलले काही?
ते आता बरीच गर्दी होती, त्यांची काही चर्चा झाली असेल, ते मला काही कल्पना नाही.
बरं साहेब ऐका ना, अ, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही घेत, याचं कारण रेकॉर्डिंग चालू आहे, हा यास मी दाखवणार.
हं. हं,
याचं कारण असं आहे, तुमचा काही संबंध नाही आहे.
हं, हं,
तुम्ही ही बसमध्ये डेड बॉडी घेऊन आलेत.
हं, हं.
अ, साहेब, हा माणूस पूर्ण डेड बॉडी तुम्ही आणली डायरेक्ट आहे पूर्ण झोपेले मध्ये.
हो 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 हो.
हा पूर्ण झोपेले, पूर्ण माणूस मयत झालाय, कुटुंब सोबत आहे.
हं, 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 हं.
बसमध्ये डेड बॉडी आणता येते का? चला मला उत्तर द्या साहेब. हं?
कसं आहे आता तिथे ते हं, बोल.
साहेब ऐका ना, हे काय हो, हे काय बघितलं?
ब्लड आहे ते.
हा रक्त आहे या माणसाचं, हे बघा दिसतं ना, हे रक्त आहे पूर्ण पायऱ्यांवरती.
हो हो.
हा
हं, हं. आहे.
असं का?
पण मग आता कसं आहे कसं आहे बाबासाहेब ते आबाळे
हं? बघा काय वाटतं तुम्हाला, तुमचा भाऊ गेलाय आज.
आम्ही तर नाहीच म्हणत होतो, पण आता काय ते म्हणे नाही,
आम्ही तिथून आलो आहे, तयारच नव्हतो
आबाळे आब
हलवायलाच तयार नव्हतो. यांचे माणसं आल्याशिवाय आम्ही हलवायला तयारच
आम्ही तिथून.
नाही नाही, आबाळे ते
नव्हतो.
ते माणसं यायच्या आधी ही गाडी तिथं आली, इकडं
आबाळे आबाळे म्हणून होते ना ते.
आम्हाला पोलीस लोक काय बोलले, तुम्ही सरकारी जाऊ.
बसून दिलं.
तुमची आता मागणी काय मला सांगा.
तर आमची मागणी तर अशीच होती की म्हणजे महामंडळाचे माणसं आल्याशिवाय तर हलवायचंच नव्हतं तिथून पहिले भर,
महामंडळानं बस पाठवली डेड बॉडीसाठी,
परंतु ते तिथं हजर नाही झाले.
आता मागणी काय? भाऊ गेलाय तुमचा.
तर काय मागणार आता त्यांच्याकडे? आता आमचं गेले म्हणून तर काय, लहान लहान मुलं, लहान लहान मुलं आहेत दोन.
त्यांना दोन बारीक मुलं आहे लहान लहान, त्यांची सोय लावून देऊ यांनी, बाकी काहीच अपेक्षा नाही आमची. घरात एकटे त्यांचे ते सेपरेट राहत होते, त्यांचे ते एकटे कमावणारे होते, त्यांच्या जीवावर त्यांचा प्रपंच चालला होता. शेतकरी ते काही म्हणजे कुठं सर्व्हिसला नाही, काही नाही काही नाही, हात मजूर आहेत.
हं.
त्यांच्या मुलांची सोय लावून द्यावा यांनी. आणि काय आहे ते बघा.
एस टी चालक दोन किलोमीटर पुढे जातो आणि दुसऱ्या बसनं मृतदेह हलवला जातो. तर सामान्य माणसाच्या मृतदेहालाही किंमत दिली जातीये का? लगड कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना परिवहन मंत्र्यांनी आणि शासनानं या घटनेकडे लक्ष घालून लगड कुटुंबाला न्याय मिळवून देणं गरजेचं आहे. या घटनेची चौकशी व्हावी, जबाबदारांवर कठोर कारवाई व्हावी आणि या कुटुंबाला न्याय मिळावा. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
फार काहीच नाही, जागेवर माहीत.